तर राम राम मंडळी, शिवसकाळ, नमस्कार. तर आज पुन्हा आपण अशा भन्नाट ट्रॅकला आलेलो आहोत आणि आजचा ट्रॅक आपले दोन किल्ले आपल्याला सर करायचे आहेत आणि ते दोन्ही किल्ल्यांचा इतिहास फारसा कोणाला माहिती नाही, अज्ञात आहेत ते दोन्ही किल्ले आणि त्याच अज्ञात किल्ल्यांवर आज आपण थेट आलेलो आहोत आणि आज आपण त्या थेट <laughs> जाणाऱ्या गडाच्या पायथ्याशी उभे आहोत आणि त्या गडाचं नाव आहे विसापूर आणि त्यासाठीला लोहगड, म्हणजे ह्या दोन गड असे लागूनच आहेत बाजूबाजूला आणि ह्या किल्ल्यांचा इतिहास फारसा लोकांना माहिती नाही, परंतु महत्त्व खूप मोठे होते या गडांचे, या किल्ल्यांचे महत्त्व फार मोठं, फार महत्त्वाचे मानले जायचे हे गड किल्ले. तरी साधारण 1680च्या नंतर म्हणजे 83 90च्या दरम्यान हे किल्ल्यांचं महत्त्व फार मोठ्या प्रमाणात होता. आणि जर लोकेशन मला सांगायला गेलो तर हे लोणावळ्यामध्ये आढळतात आणि आपण आलेलो आहोत, आज वाजलेले आहेत 7:30 आणि आपण थेट जाऊ पहिले विसापूर गडाकडे. आणि विसापूर झाल्याच्या नंतर जर शक्य असेल तर, आता मी तुम्हाला बोललोय दोन किल्ले करायचे, पण जर शक्य असेल वेळ जसा पुरला तर आपण लोहगडही पाहू, लोहगडही तुम्हाला मी दाखवतो. तर आत्ता थेट मी दाखवतो तुम्हाला विसापूरगड. तर चला तर मग. संपूर्ण ही वाट जंगलातून गेलेली आहे आणि जिथून आपण सुरुवात करतो गडाच्या पायथ्यापासून तर तिकडे स्पष्ट असे फलक लावलेत. तर या ठिकाणी गोनस, साप, नाग आणि इतर ते बरेचसे असे जे जंगली प्राणी आहेत, बिबट्या म्हणा, बिबट्याचाही तिथे उल्लेख केला आहे त्या फलकावर. बिबट्या म्हणा, नाग म्हणा, अजगर, अजगर तर नसणारच, अजगर आपला माझ्या तोंडात आलं, प्राण्यांची नावं घेतोय आता, पण नाग, विषारी साप असे बरेचसे प्राणी या जंगलामध्ये आढळून येतात. तर आपल्याला आता जो पाऊल टाकू तो आपल्याला पाऊल जपून टाकायचा आहे, व्यवस्थित सांभाळून जायचं आहे. परतीचा प्रवास आपला सुखाचा व्हायला पाहिजे, त्यामुळे आपण एक एक पाऊल टाकताना खाली व्यवस्थित बघत जाऊ. तसं म्हणायला गेलं तर साप हे इतर जंगली प्राणी गडकिल्ल्यांवर आढळून येणारच, कारण की जंगलासारख्या भागात हे गडकिल्ले असतात, तर साहजिकच आहे या सगळ्या प्राण्यांची भेट आपली होणारच.
आणि शांतपणाने आपण हा किल्ला विसापूरगड सर करू आपण, कारण की अत्यंत भयानक अशी सूचना त्या फलकावर लिहिलेली. तर चला तर, आणि ही वाट आपली जर आपण बघायला गेलो तर वाट पूर्ण एक ही अशी या प्रकारे वाट आहे. कातलकडे, दगड धोडे या सगळ्यांना आपण तोडवून या विशाळगड नाही विसापूर गडाकडे आपण रवाना झालेलो आहोत. तर चला, तर मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि ह्या विसापूरगड आणि ह्या विसापूर गडाचा इतिहास काय आहे तो मी तुम्हाला सांगेलच. तर चला गडाकडे. पण थोडासा काही पॅच आपण वर आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पहिलं पाण्याचं टाकं लागतं. हे पहा, हे आपल्याला इकडे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. पाणी सध्या तरी काय पिण्याच्या अवस्थेत असं नाही आहे, परंतु पूर्वी हे टाके अतिशय स्वच्छ ठेवले जात असे. त्यावर असं चांगलं असं एक म्हणायला गेलो तर एक जे आपण गेट म्हणावं अशा प्रकारे गेट या पाण्याच्या टाक्यांवर पूर्वी लावले जात असायचे, त्यामुळे पाणी हे स्वच्छ राहायचे. अशा रीतीने आपण पहिली पाण्याची टाकी पाहून आपण गडाकडे कूच करू. मी जो लोहगड असा उल्लेख केला लोहगडाचा, तो लोहगड जर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल तर तो तुम्ही लोहगड पाहू शकता. म्हणजे या ठिकाणी इकडे हा विसापूरचा किल्ला आणि त्याच्या पुढे हा लोहगड. जसं जर आपण प्रवासाच्या माध्यमातून जर आपण बोलायला गेलो तर आपण लोणावळ्याला आलो तर हे गिर्यारोहकांना हे दोन किल्ले आपल्याकडे ओढावून घेतात. तर ह्यांना दुहेरी किल्ले असेही म्हटले जाते. तर यांचं महत्त्व असं पूर्वी फार होते, ते तुम्हाला मी सांगतोच. तो जो आपला चढाई श्रेणीचा जर आपण भाग सोडला वर आल्याच्या नंतर हे बघा, हे आपल्याला इथे एक असा एक स्तंभ आपल्याला दिसतोय. तो स्तंभ आता नाही आहे, तो ढासळला आहे, परंतु ह्याची रचना बघून तो स्तंभच आहे असं निदर्शनात आपल्या येतोय. आणि हा आहे तो मुख्य दरवाजा, या किल्ल्याचा मुख्य दरवाजा. पायरीचा पॅच सोडल्याच्या नंतर, पायऱ्या म्हणजे ते ढासळलेल्या आहेत त्या पायऱ्या, त्या सोडल्या, त्या पायऱ्यांतून वर, पायऱ्यांच्या वरती आल्याच्यानंतर हा आपल्याला असा दरवाजा लागतो. आणि दरवाजाच्या थोडंसं पुढे आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हे आपले जुने अवशेष आपल्याला इथे बघायला मिळतात. तर पाण्याचे टाके, मंदिरे हे आपल्याला आता पुढे बघायला मिळतील. तर तुम्ही हे अवशेष बघा, जुने ढासळलेल्या अवस्थेत आहेत, परंतु जे आता उरलेत ते आपल्याला जपणं हे गरजेचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गुहा आहे छोटीशी गुहा. त्या गुहेमध्ये आता सध्या तरी चिखल आहे पावसाळ्यामुळे. तसा पावसाळा आता गेला आहे, परंतु थोड्या प्रमाणात पाऊस अजून पडतोय, तर त्या पावसामुळे आता आतमध्ये चिखल आहे. तर मी आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु बाहेरून ही गुहा खूप मोठी वाटते आणि मी बाहेरून बोलतोय आणि माझा आवाज आतमधून घुमतोय तिकडनं. तर तुम्हाला मी थोडाफार दाखवायचा प्रयत्न करतो, परंतु मी आत जाणार नाही आहे. तुम्ही इकडे बघा, या ठिकाणी ही तटबंदी ही बघा, अक्षरशः रायगडावर आल्यासारखं मला वाटायला लागलंय. कारण की ही तटबंदी जी आहे ना ती बघा, इकडनं जी चालू आले ती सरळ अशी त्या शेवटचा जो बुरुज आहे त्या बुरुजापर्यंत ही तटबंदी गेली आहे. आणि हे बघा, म्हणजे आता हे वरचे जे दगड आहेत ते आता ते खाली पडलेच आहेत ते, पण हे बघा, आणि केवढे मोठे मोठे दगड आहेत बघा. आणि यातला जो पूर्वीचे काय करायचे, पहिले सिमेंट वगैरे असे नसायचे, रेती सिमेंट नसायचे, म्हणून काय करायचे, चुना आणि गूळ हा एकत्र सगळं मिश्रण करून ते गरम करून वगैरे वगैरे, आणि त्या प्रकारे हे दगड एकावर एक असे रचले जायचे. आणि तेव्हाचं बांधकाम, हा बांधकाम आपण बघू शकतो, म्हणजे साधारण म्हणाय गेलो तर कदाचित 1500, 1400 किंवा 1400, 1500, 1600 या दरम्यानचा हा किल्ला बांधलेला असावा. आणि तरी अजून पूर्णपणे असा नाहीसा झाला नाही आहे. ही एवढी तटबंदी ही आपल्याला शाबूत पाहायला मिळते. आणि ही पुढे जी आहे तटबंदी ती पूर्णपणे पूर्ण मोठीच्या मोठी आणि अशी अरुंद पसरलेली अशी तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या प्रकारे आपण रायगडाची ज्या प्रकारे तटबंदी ज्या आत्ताच्या सध्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते, त्याच प्रकारे ह्या गडावरही ही तटबंदी आपल्याला बघायला मिळते आपल्याला. आणि पेशवेकालीन हा किल्ला फार महत्त्वाचा तुम्हाला सांगायला गेलो तर पेशवे काळात या ठिकाणी या किल्ल्याचा उपयोग असा तुरुंगासाठी केला जायचा. आणि हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे कधीही कोसळेल. जरी माझं आता वजन गेला, जर मी आणखीन पुढे कदाचित गेलो तर कदाचित आताही कोसळू शकेल तुम्हाला मी. हां, तर तिकडे जाणं फारच रिस्की आहे. तर आपण या मार्गाने आपण सरळ वरती वरच्या अंगाला जाऊन आपण त्या बुरुजापर्यंत आपण जाऊ आणि बुरुजानंतर पुन्हा त्या दरवाजाच्या कडेने जाऊन आपल्याला त्या बुरुजापर्यंत जायचं आहे. इकडे तोफा आढळले, तोफा. हे बघा, तोफा म्हणजे दोन तोफा आहेत इकडे. या ठिकाणी बघा, ही एक तोफ आणि त्या ठिकाणी खाली एक तोफ आहे ती ही बघा तिकडे खाली. तर त्याचा लाकडाचा आता स्टँड बनवला आहे आणि उत्तम चांगल्या प्रकारे हे असे तोफा या ठिकाणी असे रुजून ठेवले आहेत. आणि तोफांचा तोंड म्हणायला गेलो तर तिकडे त्या नॅशनल हायवेवर आहे. आणि ही एक तोफ तुम्हाला दाखवतो, ही त्यापेक्षा लांबीने खूप मोठी आहे. ही बघा तोफ, या दोन तोफा आपल्याला बघायला मिळाल्या त्या किल्ल्यावर. पाण्याचं महत्त्व किल्ल्यांवर फार गरजेचं आणि असं महत्त्वाचं होतं, कारण की जेव्हा आक्रमण केले जायचे, किल्ल्यांना वेढा दिला जायचा, तर या ठिकाणची जी रसद असायची, रसद म्हणजे अन्न पुरवठा जे असायचं ते संपत असायचं. तर ते अन्न पुरवठा संपल्याच्या नंतर जे मावळ्यांचं जे त्यांना अशक्तपणे यायचं त्यांना, आणि पाण्याशिवाय त्यांना दुसरा मार्ग नसायचा. तर त्या कारणामुळे गडकिल्ल्यांवर अशा ठिकठिकाणी पाण्याच्या टाका आपल्याला आढळून येतं. चार मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला मिळतात. ही एक, दोन, ही तीन आणि या ठिकाणी ही एक चार. अशा सलग लागून लागूनच चार पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला मिळतात या ठिकाणी.
आणखीन पुढे आल्याच्या नंतर हे बघा, आणखीन त्याच्या पुढे आल्याच्या नंतर ही एक दोन, ही बघा, हात हे तर टाका भरपूर मोठं आहे आणि ह्यातलं पाणी भरपूर म्हणजे म्हणायला गेलं तर संपूर्ण स्वच्छ पाणी आहे ह्या. आणि आणखीन तिकडेही टाक्या आहेत, ह्या टाक्या सोडून तिकडेही काही 2-4 टाक्या दिसत आहेत आणि ह्या अशाच मोठ्या मोठ्या टाक्या आहेत. तर पाण्याचा साठा भरपूर आहे या ठिकाणी म्हणा. तर याची जी रचना आहे ती जर आपण व्यवस्थित बघितलं तर कदाचित हा तुरुंगच असावा कदाचित, कारण की जास्त असं मोठं नाही, छोटंच आहे, आयताकृती असं हे जसा बालेकिल्ला असतो त्या प्रकारे हा आयताकृती या ठिकाणी अवशेष आहे. वरचं छप्पर नाही आहे, म्हणजे जसं आज प्रत्येक गडाव पाहायला मिळतं तसंच वरचं छप्पर नाही या ठिकाणी, परंतु हा आयताकृती असलेला हा तुरुंग असावा कदाचित. तिकडेही आहे, तिकडेही जाऊ, पुढे जाऊ. तर हे बघा, हे या प्रकारे हा अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि माझ्या पाठीमागे जर बघाल तर तिकडेही एक जे म्हणतात ना जुनं खंडर म्हणतात ना, खंडर, त्या प्रकारे ते दिसते ते. आणि भयानक असं रूप त्या ठिकाणी म्हणजे इथून बघताना त्याचं दिसतंय. अतिशय असं सगळीकडनं ते गवत वाढलंय, वेली अशा खाली कोसळल्या आहेत वगैरे, म्हणून असं भयानक असं त्याचं रूप दिसतं इकडनं. त्यामुळे तर आपण तिकडेही जाऊ, काय आहे नेमकं ते, कसं बनवलं आहे, कसं आहे ते सगळं आपण ते आता तिकडे जाऊन बघू. माझ्या पाठीमागे बघितलं ना तर तेच जे मगाशी मी तुम्हाला तिकडनं जो खंडर असं सांगितलं, तर या ठिकाणी खरंच म्हणजे असं एकदम भीतीदायक अवस्थेमध्ये हा हे जे अवशेष आहे ते आपल्याला बघायला मिळतं. आणि खरं सांगायचं तर मलाही भीतीच वाटते आतमध्ये जायला, कारण की तुम्ही हा गेट बघा, एकदम असं ते झाडं वाढले आहेत, गवतं आले आहेत, त्यांना पडले, गवतं पडले, वेली पडल्या तिकडे तिकडे, आणि या पायऱ्या तुटलेल्या पायऱ्या, अतिशय मनाला अशी हुरहुर लागते, आज जाऊ की नको, जाऊ की नको. परंतु कसं आहे, हे आपले महाराजांचे गड किल्ले आहेत, यावर अशी भीती वाटण्यासारखं असं काहीच नाही आहे. आपण जाऊच, आपण मी तुम्हालाही दाखवणारच सगळं काही आहे ते. चला तर मग.
चल ये, ये इकडे. ए बंटी, कुठे गेलेला? हा काय तिकडे? मित्रांनो, कसला तरी वेगळा आवाज येतोय. कुत्रा तर भुंकतोच आहे, कुत्रा भुंकतोय, पण कसला तरी वेगळा आवाज येतोय. पण मंदिरात तर आलेलो आहोत महादेवाच्या, परंतु तिकडनं वेगळाच आवाज येतोय. कुत्रा पण भुंकतोय आणि वेगळा कसला तरी काहीतरी वेगळाही आवाज येतोय. आवाज इकडनं येत नाहीये, आवाज तिकडनं जंगलातून येत, आवाज जंगलातून येतोय आवाज. कुत्रा भुंकतोय, कदाचित तुम्हालाही येत असेल आवाज. आपण बाहेरूनच महादेवाचं दर्शन घेऊ. आणि या ठिकाणी दोन नंदी आहे, नंदी आपल्याला बघायला भेटतात.
मंडळी, महादेवाचं आपण दर्शन घेतलंय आणि एकदम शांतपणे इकडनं आपण पहिले निघूया, कारण की तो आवाज अजूनही येतोय, विचित्र प्राण्याचा आवाज आहे. बट इकडे ही वाट नाही आहे, परत मागे फिरावं लागलं, कारण की प्राण्याचाच आवाज आहे, परंतु कसला प्राणी माहिती नाही. मी आता एका बुरुजावर आलोय, तुम्ही हा बुरुज बघू शकता माझ्या पाठीमागे, तुम्ही बघा हा बुरुज आहे. ही संपूर्ण अशी तटबंदी आहे पूर्ण ही, तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या, अतिशय चांगल्या अवस्थेत. तुम्हाला जसं मगाशी बोललो, अक्षरशः मला रायगडावर आल्यासारखं वाटतंय, कारण की रायगडावर पण अशी चहूबाजूने अशी तटबंदी आहे. तुम्हाला जर ही दिसत असेल तटबंदी, तुम्ही बघू शकता. ही बघा, ही संपूर्ण किल्ल्याला अशी लावून उंचच्या उंच तटबंदी आहे पूर्ण. म्हणजे त्या बुरुजापासून आता तो एक बुरुज, तिकडचा एक बुरुज दिसतोय, 1 2 3, आणि इकडे दरवाजा, इकडे 3 बुरुज आणि इकडे ह्या बाजूला एक बुरुज. म्हणजे आता मला तर 4 बुरुज दिसले या ठिकाणी, आणि पुढे अजून असतील. आणि इकडे त्या कोपऱ्यात आम्ही गेलेलो, तिकडेही होते 3-4 बुरुज तिकडेही होते. आणि अतिशय मोठा असा हा किल्ला आहे, आवाढव्य पसरलेला पूर्ण किल्ला आहे हा. आणि खूप वरूनही असं त्याचा पृष्ठभागही असं लांब लचक आहे, अक्षरशः पूर्ण तो जंगल जो दिसतोय तो जंगल पूर्ण या किल्ल्यामध्ये सामावलेला आहे पूर्ण. किती मोठा किल्ला आहे हा. अजून ते बघायचं राहिलंय माझं, माहिती नव्हतं हे इथं आहे ते. किती मोठा किल्ला आहे. आणि ती तटबंदी आता मी तुम्हाला दाखवली ती अशी लांबच्या लांब आहे. हे बघा, इकडे पुन्हा पाण्याचे टाके लागलेत. पाण्याची कमतरता इथे नव्हतीच, नसेलच. इथे एक पाण्याचा टाका आहे. आणि हा किल्ला बघितलात ना, केवढा मोठा आहे, बाप रे. आणि कदाचित असं वाटतं की दरवाजा पण आहे तिकडे, भरपूर लांब जसं काय ती तटबंदी. चला तुला दाखवतोच तुम्हाला. आता आपल्या या काळात चक्क्या आल्यात, चक्क्या म्हणजे पीठ दळायला वगैरे ना, तांदूळ दळायला, गहू दळायला चक्के आले. परंतु पूर्वीच्या काळात ना, हे बघा तुम्ही मागे बघा माझ्या, हे पूर्वीचं जातं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, काहींना माहिती असेल, परंतु काहींना जर माहिती नसेल ना, हे बघा हे जातं आहे. आणि हे बघा या साईडला जे आहे ना, हे बघा, म्हणजे तुम्हाला मी सांगतो, हा उचलून हा जो गॅप आहे ना, ह्या गॅपमध्ये तो उभा ठेवला जायचा, उभा ठेवला जायचा. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा दगड एवढा कोण खेचणार, तर या ठिकाणी गुरांचा वापर केला जायचा, गुरांना तो खेचला जायचा. आणि हा जो गॅप आहे त्यामध्ये असे धान्य टाकले जायचे, पहिले असे धान्य टाकले जायचे. आणि मग हा जो जाता आहे, हा जात्याचा भाग आहे तो याच्यावर ठेवून आणि गुरांना बाहेर ठेवून ते असे गोल गोल गुरांना फिरवलं जायचे. आणि हा एवढा मोठा जातं त्या धान्यावरून जायचा आणि धान्य ते बारीक व्हायचं. आणि 1-2 फेरे नव्हे तर असे तब्बल 30-40 फेरे मारल्याच्या नंतर त्या गव्हाचं, त्या तांदळाचं पीठ व्हायचं. तर हे असे पूर्वी जाते असायचे पूर्वी. आज आपल्याकडे चक्के आलेत, म्हणजे 5 मिनिटात आपल्याला दळण मिळतो, 5 काय 2 मिनिटात आजकाल दळण मिळतो. परंतु ह्या गोष्टीसाठी तासन तास लागायचे आपल्याला दळण घ्यायला. तर तुम्ही पाहू शकता हाही अवशेष या गडावर अजूनही टिकलेला आहे. आणि ती तुम्हाला ती तटबंदी दाखवली पाठची माझ्या, तर आता त्या तटबंदीकडे जाऊया. हे बघा, हे बघा, ही तटबंदी ती, आणि हेच मेन रोडवरनं हेच दिसवतं. मला तटबंदी दाखवतो मी. हे बघा, आता हे का तेही सांगतो. हे बघा, तर या ठिकाणी ना हे जे असे होल दिलेत ते ॲक्च्युली त्याचा उपयोग मावळे जेव्हा ह्या ठिकाणी बसायचे, बसल्याच्या नंतर अख्खा मुलूक त्यांना दिसायचा, अख्खा मुलूक त्यांना दिसायचा. ह्या साईडने इकडचा मुलूक आणि त्या साईडने तिकडचा मुलूक, असं पूर्ण संपूर्ण मुलूक त्यांना दिसले जायचं. मग ह्या इकडनं मुलूक दिसल्यामुळे कोण दुश्मन आपल्याजवळ येतोय का हे बघण्यासाठी हा याचा उपयोग व्हायचा. या ठिकाणी तोफा ठेवल्या जायच्या, मावळे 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 पहारे करायचे या ठिकाणी तोफा. आता समजा समोरून दुश्मनांची फौज येते तर या ठिकाणी तोफा लावून तोफा उडवल्या जायच्या. इथेही तसंच, जर इकडनं जर एखादा समोरचा पक्ष जर लढाई करायला येत असेल तर या ठिकाणी तोफा अशा झोपून त्यासाठीला आक्रमण केले जायचे. तर यासाठी याचा असा उपयोग यायचा. मग हे तुम्हाला कळलं असेल की हे का दिलंय, तर यासाठी त्याचा उपयोग केला जायचा. तर आपल्याला अजून पुढे ती तटबंदी बघायची आहे. तिकडनं आपण सुरुवात केली, संपूर्ण तटबंदी मी तुम्हाला दाखवतो. ह्याचा तुम्हाला उपयोग काय होतो हे तुम्हाला समजलं असेल. आणि आता मी तुम्हाला इथून या दोन्हीमधून किती आणि केवढं दृश्य, तो निसर्ग, तो मुलूक किती दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो.